ठीक आहे ना, प्रत्येकाला आपापला निर्णय घ्यायचा आहे. तुम्ही असा का नाही विचार करत की भारतीय जनता पक्ष चे नेते बारामतीत येऊन म्हणतात की आम्हाला ह्या इलेक्शनमध्ये शरद पवारांना हरवायचे, म्हणजे त्यांना विकास नाही करायचा आहे. आणि मग ना त्यांच्याकडे एखादा कॅन्डिडेट आहे, आमचं घर फोडून आमच्या घरातली एक महिला त्यांना लागते. ह्याचाच विचार करा ना. आमची माऊली मोठी वहिनी म्हणजे आईच्या समान असते. आपल्या स माझ्यावर जे संस्कार झालेले आहेत त्याच्यात आपल्या मोठ्या भावाची बायको म्हणजे ही आपल्या आई समान असते. त्याच्यामुळे आमच्या आईला त्यांनी इलेक्शनमध्ये भारतीय जनता पक्षांना उतरावं लागतंय. विचार करा ना या सगळ्याचा. असा का नाही तुम्ही कधी विचार करत?
आई समान वहिनीला भारतीय जनता पार्टीने उभं केलं असं सुप्रिया सुळे म्हणतायत. खरोखरच सुनेत्रा पवार तुम्हाला जर आई समान आहेत तर आईच्या विरोधात तुम्ही लढू नका, आईच्या विरोधात तुम्ही फॉर्म भरू नका. फक्त मतदारांना वेड्यात काढायचं, मतदारांच्या बाबतीत तुम्ही सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करायचा आणि काहीतरी बोलायचं. खरोखरच तुम्ही तुमचं आणि सुनेत्रा पवारांचं जर जमत असतं तर बीजेपीने जरी घर फोडलं असतं तर हे घर फुटलं नसतं, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं मतदारांना वेडं बनवण्याचा काहीतरी जो आहे तो प्रयत्न करू नका. खरोखरच सुनेत्रा पवारांना तुम्ही जर वहिनी आणि आई समान मानत असाल तर आई समान वहिनीच्या विरोधात तुम्ही लढू नका. तर तुम्ही जे काही वाक्य बोलताय ते मतदारांना खरं वाटेल.